जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम.
राहुल शेठ, आज आम्ही तुमच्या फार्मवर आलो आहोत आणि तुमच्या फार्मची खासियत सांगा आम्हाला.
हा, आपल्या फार्मवर जर आपला व्हिडिओ पाहून जर कोणी सिलेक्ट केल्या गाई, महाराष्ट्रात असो, तेलंगणात असो, कर्नाटकमध्ये असो, आणि केरळपर्यंत असो, आपण सगळ्या ठिकाणी आपण गाया पोच करतो. व्हिडिओवर चॉईस जरी केल्या, टोकन टाकून आपण बाकीचे अमाऊंट त्यांच्या घरी गेल्यानंतर घेतो.
पोच करताय
सगळं चेक करून खात्रीने गाय आपण देतो.
आज देत आहे. राहुल शेठ, खात्री कशा कशाची दिली जाते हो?
हा, आपली सडमुखी अंगपडी वेलेली गाय 2 टाइम पिळून देतो. जर गाभण असले तर त्याचे दुधाचे आम्ही काही जे आमच्या अनुभवाने असेल त्याप्रमाणे आम्ही त्याची खात्री देतो.
मोजमाप करून देत आहे.
हो,
वेलेली गाय असेल तर.
वेलेली गाय असेल मोजमाप करून देतो. गाभण गाय जर असेल तर आमच्या अनुभवाने आम्ही त्याच्या दुधाची कॅपॅसिटी सांगतो.
आज वेलेली गाय किती राहुल शेठ?
आज सगळ्या 14 गाई आहेत वेलेल्या.
14 गाई आहे.
सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं आम्हाला दुधाची लगेच अर्जंट दुधाची गाय पाहिजे. आज 2 गाड्या आपण वेलेल्या गायांच्या उतरल्या जातात आणि आपण 9-10 गाय आहेत.
वेलेल्या गायांचे 9-10 गाई आहेत का?
हो, आज सगळ्या टोटल जवळजवळ 24-25 गाय आहेत.
ओके. राहुल शेठ, आता ही एक नंबरची गाय आहे, काय किंमत लावली?
ही खाली झालेली आहे. हिला खाली होऊन एक 10 ते 12 दिवस झाले. हिला खाली खोंड आहे. या गायची किंमत आपण 50-55 सांगतोय, पण फायनल 41,000 रुपये द्यायची.
खाली खोंड.
त्यात हा नाही किंमत, त्यात 40,500 पण शेतकऱ्याकडून आपण घेणार नाही. फायनली 41,000 रुपयाला आपण देणार.
41,000.
हो, हिला 4-4 लिटर येऊन 2 टाइम दूध पिळून घेऊन जायचं.
राहुल शेठ आता
आता चालू आहे, अजून दुधाला वाढ लिटर 2 लिटर 10 लिटर दूध देऊ शकते.
बरोबर आहे. राहुल शेठ, गाय गुजरातमधून एक गाय आणण्यासाठी किती खर्च येतो?
हा, 17 ते 18 हजार रुपये खर्च होतोय गायांना.
एक गाय तुम्हाला गुजरातमध्ये कितीला मिळली असेल ही गाय?
काय जे भेटले आपण शेतकरी वर्गासाठी ऑफर मध्ये ठेवले. आपलं क्वांटिटी झालं आपण लय एकाच गाय 10 आणि 15 हजार.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत. या गायला 17 ते 18 हजार रुपये एका गायला खर्च येतो आणण्यासाठी आणि तीच गाय तुम्हाला फक्त 41,000त गाय उपलब्ध आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेठ,
हे पण 2 नंबरचे आहे कॉन्क्रीट क्रॉस मध्ये दूध काढायला एकदम शांत समाधान आहे.
हा,
हिला पण खाली खोंड आहे. हिला आता 4.5 लिटर दूध पिळून घेऊन जाते.
तिला खाली खोंड
9 लिटर एका दिवसात दूध हिला आता चालू आहे. सड पारंबे पाहू शकता, सगळं सडात गॅप पाहू शकता. हिला 4.5 9 लिटर आता कोणी पण 2 टाइम येऊन पिळून घेऊन जायचं. हिची पण फायनल ऑफर 41,000 रुपये. हो,
41,000 ही सुद्धा. 3 नंबरची
3 नंबर गायची आपण 55 सांगतोय, फायनल 47,000 रुपये द्यायची आपल्याला.
फायनल 47,000.
हो, तिला पण 5-5 लिटर आता दूध पिळून घेऊन जायचं. तिला खाली कारवड आहे.
हा, 4 नंबरची काबरी.
4 नंबरची काबरी गाय आहे, तिची आपण 51,000 रुपये सांगतोय, ती पण 47,000 रुपये द्यायची. हिला पण काल रात्रीच खाली झालेली आहे. हिला खाली कारवड झालेली आहे.
वेत किती आहे तिथं?
हिचं वेत तिसरं आहे.
क्षमता काय राहते?
दुधाची क्षमता 10 लिटर, 10 प्लस.
ओके. 5 नंबरची.
त्याच्यानंतर हे मोठ्या मापाची कारवड आहे, जनले ती 2 दिवस झाले. हिला पण खाली कारवड आहे. या गायची आपण 60,000 किंमत सांगतोय, फायनल 55,000 रुपये या गायचा व्यवहार करू.
हा, कुठली काबरी?
ही लिलडीमध्ये काळे सडा बीड आहे तिचे.
हा,
हिला पण खाली कारवड आहे. हे काल रात्री खाली झालेली ही पण.
किमतीच कसं आहे सर?
या गायची किंमत आपण 75,000 रुपये सांगतोय, 70,000 रुपयाला फायनल व्यवहार.
फायनल आहे. त्यानंतरची
त्यानंतर हिला 3 ते 4 लिटर एक टायमाला दूध चालू आहे. 7-8 लिटर दूध आता चालू आहे. हिला पण खाली कारवड आहे. ही पण गाय आपल्याला फायनल 41,000 रुपये द्यायची. आपण किंमत 55-60 हजार रुपये सांगतो, 50,000 सांगतो, 51 सांगतो, फायनल 41,000 रुपये द्यायची.
41,000त.
हो,
राहुल शेट्टी 8 नंबरची काय लावली?
प्युअर भावनगर ब्रीड लाईन मध्ये खाली झालेली आहे.
हा,
हिला पण खाली कारवड आहे. आता जणून एक चौथा दिवस तिला. आता कोणी येऊन 4.5-5 लिटर एक टाइम म्हणजे 9 ते 10 लिटर आता दूध तिला चालू आहे. 2 टाइम कोणी यायचं, पिळायचे आणि मग घेऊन जायचे. आपण या गायची किंमत 60,000 सांगतो, पण फायनल 55,000 रुपये देऊ. प्युअर भावनगर ब्रीड लाईन मध्ये एकदम दूध काढाय, छान समाधान आहे.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी. राहुल शेट्टी 9 नंबरची गाय काय?
9 नंबरची गाय खाली झालेली आहे. हिला खाली कोंड आहे. 4 ते 5 दिवस झाले. 3.5 3.5 लिटर दूध, 7-8 लिटर दूध आता चालू आहे. या गायची किंमत आपण 55 सांगतो, फायनल 51,000 रुपयाला या गायची व्यवहार करू.
10 नंबरची गाय
त्याच्यानंतर ही काबरा गिरमध्ये गाई आहे. हिला खाली खोंड झालेलं आहे. ह्या गायला जाणून एक चौथा दिवस आहे. ह्या गायला आता 9 ते 10 लिटर दूध चालू आहे 2 टायमाचं.
किमतीच कसं आहे सर?
सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता. ह्या गायची आपण किंमत 55,000 रुपये सांगतो, 51,000 रुपये फायनल व्यवहार. ही गाय खाली झालेली आहे. हिला पण खाली, हो, ही पण खाली झालेली आहे.
11 नंबरची
हिला खाली खोंड आहे.
काय होईल तिचं?
ह्या गायची आपण 55,000 रुपये किंमत सांगतो, फायनल 47,000 रुपयाला हिचा व्यवहार करू.
हा सर, पांढऱ्यामध्ये आहे.
पांढऱ्यामध्ये आता एवढ्याच खाली झाली ती, वासरामुळे थोडंसं हे करते.
हा,
आता खाली झाली, पण ते तिचा व्यवहार झालेला आहे.
झालेलं आहे.
हो, तिला खाली कारवड झाली. ते आपण 81,000 रुपयाला सेल केलेले सफेद कपिलामध्ये.
पाहता मित्रांनो, असे स्वरूपाचे गाई खरेदी करायची असेल राहुल शेट्टी यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि या सगळ्या वेलेल्या,
नाही, सेल झालेली. व्हाईट कलरची काय ती सेल झाली, घ्यायला येऊ राहिली.
हा या वेलेल्या गाई सगळ्या दुधाची मोजमाप करून मिळेल. आणि तसेच मित्रांनो आता वेळेला आलेल्या म्हणजेच गाभण गाई आहेत, यांचा सुद्धा आपण रेट जाणून घेऊ. राहुल शेठ, ही गाभण मधली गाई आहे, किती दिवस बाकी तिला?
हा, गाभणमध्ये काय आहे, एकदम प्युअर भावनगर ब्लेड लाईनची गाय आहे. एकदम शांत स्वभावाची, दुसऱ्या बद्दल खाली व्हायला सुवर्ण कपिला म्हणते त्याला.
हा,
ह्या गायची आपण किंमत 1,11,000 रुपये सांगतोय. फायनल 55,000 रुपयाला ह्या गायचा व्यवहार करू. एकदम मोठ्या मापाची आहे. दुधाची कॅपॅसिटी जी 14 ते 15 लिटरची आहे.
फायनल काय होईल तिचं?
हे 95,000 रुपये होतील फायनल.
95,000.
हो.
हा, या गाईचं काय सांग
त्याच्यानंतर ही पण प्युअर भावनगर ब्रेड लाईन मध्ये आहे, ती पण दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या,
एकदम शांत समाधान गाई आहे. अजून एक 8 दिवस बाकी आहे तिला.
गायची क्वालिटी पहा मित्रांनो, माथा पहा गायचा, वशिंड पहा, डोळे पहा.
काय होईल सर हिचं?
त्या दोन्ही गायचे आपण 95-95 फायनल ऑफर दिलेली आहे.
95-95 हजारांनी फायनल काय होईल सर?
हो, फायनल 95-95 होते. तसे सांगायला 1,05,000, 1,10,000 रुपये, पण 95-95 हजार रुपये नाही आपण.
पाहता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या गिर गाई आहेत. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. हा हा सर, हिचं काय सांगितलं?
त्या गायचे आपण 60,000 रुपये सांगतो, 55,000 रुपये फायनल व्यवहार करू या गायची.
55 हजाराला फायनल देत आहे.
हो हो,
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे तरी सुद्धा तुम्हाला कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे.
6 दात गाई आहे. ह्या गायचे आपण 70,000 रुपये सांगतोय, आपल्याला फायनल ते 65,000 रुपये द्यायची. हो, अजून जाण्याला एक 8 ते 10 दिवस बाकी आहे.
65 हजाराला द्यायची. ओके. पाहता मित्रांनो गायची क्वालिटी पहा. दुधाच्या मध्ये काय राहील सर तिची?
हिची 12 लिटरच्या आसपास संपणार, 12 प्लस राहील.
हा, हिचं काय होईल सर?
ही जे आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे, अजून जाण्याला 8 दिवस बाकी आहे. घरगुती दूध खाणाऱ्यासाठी चांगली गाय आहे. हिची आपण 51,000 सांगतो, फायनल 45,000 रुपयाला तिचा व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
45 हजारात देत आहे.
हो, फायनल 45,000 रुपये, त्यात कमी होणार नाही.
हो,
तुम्हाला ज्या किमतीत सांगितलं त्या किमतीत काही फिक्स किंमत.
फिक्स किंमत. हा सर, हिचं काय सांगताय?
ही जी आहे ही काँक्रेज क्रॉसमध्ये दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, अजून हिला 8 दिवस बाकी आहे जाण्याला. ह्या गायचे आपण 55,000 रुपये सांगतो, फायनल 47,000 रुपये हिचा व्यवहार करू.
47 हजारात. मित्रांनो, आज 40 हजारापासूनच गायचे दर आहे.
हो
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
हो
सर, हे वेगळ्या कलर मध्ये दिसते.
हो, हे काळा काबरा कलर आहे. हिला अजून एक जणाला 20 दिवस टाइम आहे. या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतो, 60,000 रुपये फायनलीचा व्यवहार करू आपण.
हा,
मोठ्या मापाची आहे आणि हिचे चारही सड काळे आहेत.
म्हणजे लेडी सारखा थोडक्यात.
हो, लिलाडी सारखं आहे, पण काही लोकांचं म्हणणं असं असतं की गाईचे चारही सडच काळे राहत दूध खाण्यासाठी घरगुती.
हा, हिचं काय सांगताय सर?
ही जी गाय आहे हिची आपण 65,000 किंमत सांगतो, 60,000 रुपये फायनल व्यवहार करू. हिची दुधाची कॅपॅसिटी 12 ते 13 लिटर राहील. दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. मोठ्या मापाची गाई आहे, शांत स्वभावाची.
हा सर, हिचं काय सांगताय?
ही जी आहे ही 7 महिन्याची गाभण आहे साहेब. ही गाय फायनल आपल्याला 35,000 रुपये द्यायची. आपण किंमत 45-40 सांगतो, फायनल 35,000 रुपयाला आपल्याला गाय द्यायची.
100% गाभांची खात्री देत आहे शेतकऱ्यांची गाई.
प्युअरमध्ये, हो प्युअरमध्ये खात्रीने आपण चेक करून देणार डायरेक्ट डॉक्टरकडून.
हा मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल
आपणच पहिल्या होताला मागच्या होताला दिली 70,000 रुपयाला मागच्या वेताला आपण ही गाय दिली होती. ह्या वेताला आपण त्यांना दुसरी जनलेली गाय दिली आणि त्यांची बागड 7 महिन्याची चेक करून रिटर्न घेतली.
70,000
त्यांच्याकडे त्या ह्या गायीने 12 ते 14 लिटर दूध दिले.